तर मित्रांनो, आता आपण जात आहे देवाला तेल घालण्यासाठी.
समझ गया.
तर मी, संकेत आणि विराज आहे. तर चला आता जाऊया. हे रस्ता बघा, नुसता चिखलच आहे. तर चला आता आपण जाऊया. तर आता आम्ही देवळापाशी आलेलो आहे. सगळं खरं, पण आमची तेलाची पिशवी गाडीलाच राहिली. विराज तिची पिशवी घेऊन आल्याने आमची पिशवी गाडीलाच राहिल्या. तर ती पिशवी आणण्यासाठी आता संकेतदादा जात आहे. तर आपण आता इथंच बसूया. तर आता मित्रांनो, संकेतदादा पिशवी घेऊन आलेला आहे. आपण आता इथल्या देवाला तेल घालूया आणि दुसरीकडे जाणार आहे. तर चला आता जाऊया. तर आता मित्रांनो, आमचं त्या देवाला तेल घालून झालेलं आहे. तर आम्ही आता जात आहे. हे बघा, पुढे संकेत दादा आहे. सगळा चिखलच आहे, चिखलातनं जायला लागतं. आणि ह्यो आमच्या मागणं हळूहळू कसा यायला लागला आहे बघा. तर आता आम्ही दुसऱ्या देवाला जात आहे आणि आम्ही आता गाडीवरून उतरलेलो आहे. सगळा चिखलच आहे, त्यामुळे त्याला गाडी घेऊन पुढे जायला सांगितले. हे बघा, हे नुसता मोकळाच पळतो या. तर आता आम्ही मित्रांनो देवळापाशी आलेलो आहे. हे दोघं आता तेल घालायला लागलेले आहे. इथनं आता तेल घालून आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे. तर आता आम्ही एका ओढ्यात थांबलेलो आहे गाडी धुण्यासाठी. हे बघा, गाडी धुयायला लागल्यात. राहून दे म्हणे धु, तरी पण धुयायला लागल्यात. तर चला आता गाडी धुवून आपण जाऊया घरी. तर ह्यासने आता मधनंच काय सुचलंय बघा हे.
लेकिन एक सेकंड.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
تكنولوجيا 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 تكنولوجيا.